नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे सिंह राशीच्या फेब्रुवारी 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीनुसार ग्रहस्थितीनुसार अनुभवायला मिळेल, त्यामुळे ती वेगवेगळी जाणवू शकेल. हे अवश्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे जे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम आहेत ते मात्र अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच आपण करू शकाल या महिन्याचं एक परिपूर्ण नियोजन आणि लक्ष ठेवू शकाल प्रत्येक घटनेवरती. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण माहिती करून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 संपूर्ण वर्षाचं राशी भविष्य अवश्य पहा, लिंक खाली दिलेली आहे. तसेच मेष, मीन, कुंभ या राशीला सुरू असलेली आणि सुरू होणारी साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणारी शनी ग्रहाची 2.5 वर्षाची पनवती या विषयाचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. आपल्या राशीला सुरुवात करूया. आपल्या राशीचा स्वामी ग्रह रवी हा बुध ग्रहाबरोबर कुंडलीच्या 6व्या आणि 7व्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे या महिन्यात. याला शुभ असा बुधादित्य योग असं म्हणतात, ज्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्या विरोधकांवर वचक निर्माण व्हायला खूप सुंदर मदत मिळेल आणि यामुळेच आपल्या कामातील बऱ्याचशा अडचणी दूर होऊन कामातला सुरळीतपणा आणि वेगसुद्धा या महिन्यापासून मनासारखा राहील. 12 फेब्रुवारीनंतर हाच शुभ असा बुधादित्य योग कुंडलीच्या 7व्या घरातून होत असल्यामुळे व्यावसायिक मंडळींना व्यवसाय वृद्धीची संधी मिळेल. जी मंडळी सरकारी काम मिळवण्याच्या तयारीत आहेत, सरकारी कामाचं टेंडर मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत, त्यांना याचा लाभ मोठ्या प्रमाणात मिळताना दिसेल. अडकलेले जुने पैशाचे व्यवहार पूर्ण व्हायला मदत होईल, त्यामुळे बऱ्यापैकी धनलाभाचा हा महिना राहणार आहे. अर्थात त्यासाठी मेहनत मात्र आपल्याला जोरकस करावी लागेल. आठव्या घरातील उच्च राशीतील शुक्र ग्रह सुद्धा या महिन्यात आपल्या मदतीला असणार आहे. संपन्न बनवण्यासाठी या सर्व शुभ ग्रहयोगाचा लाभ सरकारी उच्च अधिकारी, राजकीय, सामाजिक क्षेत्रात असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना सुंदर रीतीने होताना दिसेल. समाजातील आणि कामाच्या ठिकाणी आपल्या कार्याचा दबदबा निर्माण होण्याची सुंदर संधी या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींना मिळणार आहे, तेव्हा अवश्य संधीवर लक्ष ठेवा. Medical, pharma, banking, finance, publishing, journalism, travels and tourism, गाड्यांचे गॅरेज, गाड्यांचे स्पेअर पार्ट्स, जुन्या जागांचे वाहनांचे व्यवहार, बांधकाम, PWDची कामं, कायदा, शेती, शेती तंत्रज्ञान अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना उत्तम अशा लाभाच्या संधी देणारा असणार आहे. त्या दृष्टीने आत्तापासून तयारीला लागा आणि संधीवर लक्ष ठेवा.
शनिग्रह तर मार्गी झालेला आहेच, परंतु आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामी ग्रह गुरु 4 फेब्रुवारीपासून आपल्या कुंडलीच्या दशम स्थानातून मार्गी होणार आहे. त्यामुळे यशाची जोरकस फळे मिळवून द्यायला मदत करणार आहे. पंचम स्थानाचा गुरुग्रह स्वामी असल्यामुळे याचा लाभ विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासातील यशप्राप्तीसाठी सुंदर होईल. तर विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यात मनासारखा जोडीदार याचा शोध घेण्यासाठी अनुकूल अशी वातावरणाची निर्मिती राहील. अगदी विवाह ठरवण्यासाठी ते विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी हा फेब्रुवारी महिना शुभ असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी सुद्धा हा निर्णय घ्यायला हरकत नाही, कारण संतती पंचम स्थानावरून अभ्यासतात. गुरुग्रहाचा शुभ प्रभाव आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या करिअर आणि शिक्षणासाठी ठोस निर्णय घेण्यासाठी अनुकूल असणार आहे. दशमस्थानात मार्गी होणारा गुरुग्रह नोकरदार मंडळींना नोकरीच्या संदर्भात काही नवीन निर्णय घेण्यासाठी शुभ राहील. वरिष्ठांचे योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य सुद्धा मिळेल. मिथुन राशीतला लाभस्थानातील मंगळ ग्रह मात्र आपल्याला आपल्या सहकाऱ्यांबरोबर, कुटुंबातील सदस्यांबरोबर, आपल्या मुलांबरोबर बोलताना सामंजस्याने घ्यायला सांगतो आहे. थोडी रागाची पट्टी खाली ठेवावी लागेल, नाहीतर कामाच्या ठिकाणी आणि कुटुंबात आपल्याला विरोध निर्माण होण्याची स्थिती उत्पन्न होईल, तेव्हा थोडं शांततेने घ्यावं लागेल. परिस्थितीनुसार काही ठिकाणी पडतं नमतं घेतलेलं आपल्यासाठी फायद्याचं राहील. थोडा स्वभावातला हट्टीपणा कमी केलेलं उत्तम राहील. आरोग्याचा विचार करता या महिन्यात उष्णतेचे आजार, पित्ताचे आजार, किडनी, डोळ्याचे आजार याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध स्तोत्र आणि मंत्र यांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी याच फेब्रुवारी महिन्यात 21, 22, 23 वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2025 या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्याचा लाभ आपल्याला निश्चितच सुरू होणाऱ्या शनीच्या पनवतीच्या काळात होताना दिसेल. 29 मार्च 2025 पासून सुरू होणाऱ्या शनीच्या पनवतीच्या काळात कोणते करायचे आहेत उपाय, धार्मिक उपासना, मंत्रपाठ याविषयी विशेष उपासना करून घेतली जाणार आहे या कार्यक्रमामध्ये. मंडळी, आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये व्हॉट्सअप मेसेज करून याबद्दलची माहिती जाणून घ्या आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. वळूया आपल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीकडे. या महिन्यामध्ये pharma, banking, auto, logistic, FMCG, chemical, IT हे सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष असा लाभाचा राहणार आहे. मंडळी, आपल्या आणि आपल्या मुलांच्या नावाने जर नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायच्या विचारात असाल तर हा महिना उत्तम आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम.
म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्याकडून सहजरित्या आपल्या घरबसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर 9892156163, थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर नेहमी दिलेला असतो. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्याभरात सगळ्या 12 राशीतून 12 घरातून होत असतं, कारण चंद्र आपली राशी दर 2.25 दिवसाने बदलतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं, या दिवसामध्ये आपल्याला घ्यायची असते काळजी आपण करत असलेल्या कामाची, आपल्या आरोग्याची. तर या महिन्यात असं हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. ते म्हणजे 2, 3, 10, 11, 12, 25, 26 या तारखांना. त्यामुळे या दिवशी कुठलेही व्यवहार करताय तर थोडं सावधानता जास्त ठेवा, मानसिक शांतता ढळून नका देऊ आणि आरोग्याकडे दुर्लक्ष नका करू. चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यात आपल्या राशीला असणार आहे 1, 4 ते 9, 13 ते 24, 27 आणि 28 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी या तारखा अवश्य विचारात घेऊ शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक ही नेहमीच आम्ही खाली प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. अवश्य ते व्हिडिओ आपल्याला फायद्याचे राहतील, पाहायला विसरू नका. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी हनुमंताची व गणेशाची उपासना वाढवायची. यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र, संकष्टनाशक गणपती स्तोत्राचं पठण अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची फेब्रुवारी महिन्याच्या मासिक राशी भविष्याची माहिती. आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी रचलेलं अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तू आणि आपल्या कार्यालयात ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर्स करायची असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर करा. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पितळेचं पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत शुभ मंत्राचा मंत्रपाठ करत हा अग्नी प्रदक्षिणा मार्गाने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये दाखवावा, ज्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण छोटे मोठे असलेले वास्तुदोष कमी व्हायला, निराकरण व्हायला खूप सुंदर मदत मिळते. आपल्याला सुद्धा हे पात्र ऑर्डर करायचं असेल तर याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा सिंह राशीचा प्रवास राहणार आहे फेब्रुवारी महिन्यासाठी. पुढच्या भागात कन्या राशीची माहिती घ्यायला विसरू नका. पुन्हा एकदा आठवण करतो, नृसिंहवाडीच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला यायचं असेल तर अवश्य आधी माहिती घ्या आणि मग आपली नावनोंदणी करा. तर कळावे लोभ असावा. धन्यवाद.